श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. गुरुपौर्णिमेला यापैकी एक गुरुमंत्र म्हणा आणि गुरुकृपा मिळवा. तुमच्या बाबतीत गुरुप्राप्तीचा प्रवास पूर्ण झाला नसेल तर गुरुपौर्णिमेला दिलेल्या मंत्राचा जप करा, जेणेकरून गुरुप्राप्ती होईल आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी कायम राहील. यासाठी गुरुचे गुरु परात्पर गुरु अर्थात दत्तगुरूंचे काही मंत्र पुढीलप्रमाणे. गुरुपौर्णिमेचा मंत्र: गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम गुरुभ्यो नमः. ओम परम तत्वाय नारायणाय गुरुभ्यो नमः. ओम वेदाहि गुरुदेवाय विद्महे परमगुरवे धीमहि तन्नो प्रचोदयात्. ओम गुं गुरुभ्यो नमः. गुरुपौर्णिमा तिथी. यावर्षी गुरुपौर्णिमा तिथी 21 जुलै रोजी आहे. ही पौर्णिमा व्यास पौर्णिमा तसेच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. अनेक साधक या दिवशी दत्तगुरूची उपासना म्हणून उपास देखील करतात. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. हिंदू धर्मात गुरुचे स्थान देवापेक्षा जास्त आहे. गुरुच्या आशीर्वादाशिवाय देवतांचा आशीर्वादही निष्फळ होतो असे म्हणतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची आराधना केल्याने समस्त देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. यासाठी गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंना देणगी, मिठाई, पुष्पगुच्छ भेट द्यावा आणि त्यांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा.